आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी राहता शहरातील नगर मनमाड महामार्गावरील जितेंद्र ओमनच्या मालकाच्या मुलाने पीडितेस जीवे मारण्याची धमकी दिली व जाब विचारण्यास गेली असता पीडिता व तिच्या नातेवाईकांना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी राहता पोलीस स्टेशनमध्ये सार्थक चोरडिया, निलेश चोरडिया, कमलेश चोरडिया, जिनेश चोरडिया यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न व ॲट्रॉसिटी कायद्याचं कलम तीन एक आर एस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरडिया कुटुंबियाच्या वतीनं राहता येथील जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. सदर अटकपूर्व जामीन अर्जाच्या कामी ॲडव्होकेट श्री जयंत आत्माराम जोशी यांनी कामकाज पाहिलं. चोरडिया कुटुंबियांच्या विरुद्ध दाखल गुन्हा हा खोटा असून त्यांना झालेल्या मारहाणीच्या गुन्ह्याला शह देण्यासाठी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याचा युक्तिवाद केला. सोबतच जितेंद्र उमन्स येथील घटनेच्या वेळचे सीसीटीव्ही फुटेज व चोरडिया कुटुंबियांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून ॲट्रॉसिटीचा गुन्हा खोटा असल्याचा युक्तिवाद करून प्रथमदर्शनी ॲट्रॉसिटी कायद्याच्या तरतुदी प्रकरणास लागू होत नसल्यानं अटकपूर्व जामीन मंजूर करण्याची विनंती त्यांनी माननीय न्यायालयास केली. प्रकरणात सरकारी वकील, मूळ फिर्यादीचे वकील व चोरडिया कुटुंबियांच्या वतीनं ॲडव्होकेट श्री जयंत जोशी यांचे युक्तिवाद ऐकून ॲडव्होकेट जोशी यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय न्यायालयानं अटी शर्तीसह चोरडिया कुटुंबियांना अटकपूर्व जामीन राहता येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय अमिटा साहेब यांनी दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी मंजूर केला. सदर जामीन प्रकरणाकडे राहता तालुक्यातील संपूर्ण व्यावसायिक नागरिक व ग्रामस्थांचं लक्ष लागलं होतं. या प्रकरणी आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट जयंत जोशी यांच्यासह ॲडव्होकेट व्यंकटेश खिस्ते व ॲडव्होकेट योगेश दाभाडे यांनी कामकाज पाहिलं.
चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास चोरडिया कुटुंबियांच्या विरुद्ध त्यांनी दुकानात आलेल्या व्यक्तीस काही जातीवाचक शिवीगाळ केल्यात, मारहाण केली अशा स्वरूपाची तक्रार राहता पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. आणि त्या अनुषंगानं कमलेशजी चोरडिया, सार्थक चोरडिया आणि त्या कुटुंबियाच्या वतीनं राहता येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयात आम्ही अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता.
या घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्वसाधारणपणे ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत अटकपूर्व जामीन देण्याच्या संदर्भात जर प्रथमदर्शनी केस नसेल तरच जिल्हा आणि सत्र न्यायालयाला अटकपूर्व जामिनाचा अर्ज हा विचारात घेता येतो. तर त्या अनुषंगानं आम्ही आमच्या अटकपूर्व जामीन अर्जामध्ये प्रथमदर्शनी केस झालेली नाही अटक ॲट्रॉसिटीची अशा स्वरूपाची कथनं केलीत. सी सी टी व्ही कॅमेराच्या माध्यमातून मूळ फिर्यादी आणि त्यांचेच लोक हे चार वाजून एकोणसाठ मिनिटाच्या सुमारास आल्याचं दर्शवल्यामुळे प्रथमदर्शनी साडेचार वाजता असा कोणताच प्रकार घडल्याचं निष्पन्न त्या सी सी टी व्ही आधाराच्या याच्यावर आम्ही न्यायालयाला निदर्शनास आणून दिलं. आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून आणि साक्षीदारांच्या माध्यमातून उलटपक्षी चोरडिया कुटुंबांनाच दुकानातून बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर मग त्यांच्याविरुद्ध त्यांनी केस करतील या भीतीपोटी ही ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत केस दाखल केली होती. ॲट्रॉसिटी कायद्याचा खऱ्या अर्थानं हा दुरुपयोग या ठिकाणी केला आमचं असं आमचं कथन त्या ठिकाणी होतं. आणि अटकपूर्व जामिनाच्या आद्य अर्जामध्ये त्या संदर्भात आम्ही न्यायालयामध्ये चोरडिया कुटुंबाच्या वतीनं युक्तिवाद केला. त्याच्या समर्थनार्थ विविध उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे निकाल त्या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि न्यायालयानं त्या पार्श्वभूमीवर चोरडिया कुटुंबियांच्या विरुद्ध पूर्वी कुठलाही गुन्हेगारीचा इतिहास नाहीत आणि एखादी दुसऱ्या व्यक्ती दुकानात येऊन मारहाण करतात यावरूनच त्या ठिकाणी या गुन्ह्याचा खोटेपणा त्या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. आणि माननीय जिल्हा न्यायालयाने या ठिकाणी चोरडिया कुटुंबाचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला काही अटी शर्तीवर आणि तपासकामी सहकार्य करण्याची निर्देश माननीय न्यायालयाने अटकपूर्व जामिनाअर्जी दिलेले आहेत. कायद्याला पाळणारं या ठिकाणी हे जे अर्जदार आरोपी आहेत यांनी कायदा पाळणाऱ्या कुटुंबातील असल्यामुळे त्या अटी शर्तीचं पालन ते निश्चितपणे करतील.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.